हा गोंधणीच्या झाडाचा फुलोरा. या दिवसात गोंधणीला फुलोरा येतो आणि पेरणीच्या काळात तिला आलेले जे कंचे गोळ्यासारखे, काचेच्या कंच्यासारखे छोटे छोटे फळे असतात, ते फळे पिकतात, पिवळे होतात आणि त्यांना पाखरं फार मोठ्या प्रमाणात खातात. फळ आणि त्यातली बी बी जेव्हा बाहेर पडते तेव्हा ती अतिशय चिकट असते. त्यावरून गाव भागामध्ये एक म्हण पडलेली आहे, एखादा माणूस फारच चिकट असेल तर भोकरासारखा चिकट असं म्हणतात. तर लाकूडही याचं फार चिकट असते तसं, म्हणजे एकाएकी तुटल्या जात नाही. वाळल्यावर तर कठीणच आहे त्याला तोडणं किंवा त्याचे दोन तुकडे करणं वगैरे वगैरे. हा जो फुलोरा असतो याचं वैशिष्ट्य मला सांगायचं या फुलोऱ्याचं, की हा फुलोरा जेव्हा असा कोवळा असतो, तर हा कोवळा आहे कारण याचे जे फुलं आहेत ते फुलले नाही. इथे याचे फुलं बाहेर आलेले आहेत, हं, पांढरा भाग दिसतो ना आपल्याला हा. तर अशा न फुलल्या अवस्थेतला हा जो फुलोरा आहे हा हा फुलोरा तोडून घरी आणतात आणि मग बायका त्याची तव्यावर चटणी तयार करतात, अर्थात कांदा वगैरे टाकून, आणि अतिशय ती खमंग लागते. म्हणजे एका अर्थाने ही रानमेवा म्हणून एक भाजी गाव भागामध्ये अतिशय आवडीची असते. तसं जंगलातलं शेतातलं काहीही वाया जात नाही. बहुतेक गोष्टी ह्या माणसाच्या औषधीच्या रूपात हो किंवा मग खाण्यापिण्यासाठी हो, पण उपयोगात पडत असतात.